शहापूर तालुक्यातील आदिवासी विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून भात खरेदी व बारदान वाटपात मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची बाब समोर आले. या संदर्भात काहींवर गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत तर काही मोकाट फिरत आहेत. महामंडळ यात विविध घोटाळ्यासंदर्भात काँग्रेसच्या शहापूर पदाधिकारी अपर्णा खाडे या उपोषणासाठी बसल्या होत्या. भारत भात खरेदी वेळेवर न होणे, शेतकऱ्यांना बारदान उपलब्ध नाहीत, दोन वर्षापूर्वीच्या भात खरेदीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळालेला नाही, बारदान घोटाळ्यात सर्व दोषींवर गुन्हे दाखल करावेत, गोदामधारकांना भाडे मिळावे, अपहार केलेल्या व्यक्तींना पुन्हा सेवेत घेतले, बोगस सातबारा चौकशी, घोटाळ्याचे फॉरेन्सिक ऑडिट व्हावे, बँक खाते चौकशी व्हावे अशा विविध मागण्यांसाठी अपर्णा खाडे यांचे उपोषण चालू आहे.
मी डॉक्टर अपर्णा विठ्ठल खाडे, शहापूर. आज मी भात खरेदी आणि बारदान घोटाळा जो आदिवासी विकास महामंडळातर्फे भात खरेदी होते त्याच्या विरुद्ध, त्याच्यात झालेल्या अपहाराबद्दल आणि घोटाळ्यांबद्दल आज आमरण उपोषणाला इथे बसलेली आहे. गेल्या दोन हजार सोळा सतरापासून हा घोटाळा चालू आहे आणि गेल्या वर्षापासून बारदान घोटाळाही चालू आहे आणि तथाकथित घोटाळा शंभर कोटीचा आहे, पण कागदोपत्री फक्त तो पन्नास एक कोटीचा दिसतो. आणि त्याच्यामध्ये असलेले दोषी असलेले अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, नंतर प्रतवारी म्हणजे केंद्र संचालक आणि जे सायबरवाल्यांना मध्ये घेऊन, तलाठ्यांना मध्ये घेऊन खोटे सातबारे तयार केलेत आणि त्याचा वापर करून भात खरेदीचा फार्स केलेला आहे, त्या सगळ्याच्या विरुद्ध आज मी उपोषणाला बसले. संबंधितांमधील जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांना शिक्षा व्हावी. एक दोन जणांना मोघम शिक्षा होते, पण बाकीचे सगळे चोर तसेच सुटतात. आणि या सगळ्याच्या विरुद्ध आज मी चोवीस मागण्या घेऊन उपोषणाला शिवतीर्थ येथे उपोषणाला बसले. आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि ठाणे जिल्ह्याचे भाग्यविधाते म्हणून माझे वडील ओळखले जात होते आणि त्यांचाच वारसा मी आज या ठिकाणी शासनाविरुद्ध, शासनाचं फसवणूक केल्याविरुद्ध मी उपोषणाला बसलेले आहे. धन्यवाद.